वाशिम पातूर या मार्गावरील हायवेवर दोन दुचाकींचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा हा रुग्णालयात गंभीर अवस्थेत आहे. कापशी गावाजवळील देवीच्या मंदिराच्या समोरील हायवे रोडवर दोन दुचाकी एकमेकांना भिडल्या. त्यामुळे एका दुचाकीवर असलेले दोघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर एकाचा अकोला जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. त्याची प्रकृती सुद्धा सध्या अत्यंत गंभीर आहे. घटनास्थळी नजीकच्या गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून पोलीस घटनास्थळी पोहोचले आहेत. या घटनेनंतर अकोला पातूर रोडवर कापशी नजीक लोकांनी रास्ता रोको केला असून पोलीस अधीक्षक घटनास्थळी पोहोचले आहेत.